जयसिंगपुरात भर दिवसा तरुणावर तरुणांकडून तलवार हल्ला, जयसिंगपूर शहरात खळबळ. जयसिंगपूर येथील नांदणी रोडवरील शाहूनगर रिक्षा स्टॉप चौकामध्ये भर दिवसा एका तरुणावर हल्ला झाल्याचं समजतं. याबाबत मिळालेली अधिक माहिती अशी की या ठिकाणी एक वृद्ध महिला व मोपेड दुचाकीवर एक तरुण एकमेकांसोबत बोलत असताना अचानक दुसऱ्या मोपेड दुचाकीवरून तीन तरुण त्या ठिकाणी येऊन त्यातील एकानं वृद्ध महिलासोबत बोलणाऱ्या तरुणावर तलवार हल्ला करण्याचा प्रयत्न केला, पण ती महिला सावध झाल्यामुळे तो वार फसला. त्यानंतर ती वृद्ध महिला व तिच्यासोबत बोलत असलेला तरुण या दोघांनी मिळून त्या तलवार हल्ला करणाऱ्याचा प्रयत्न करत असलेल्या तरुणावर दगडफेक केल्यामुळे तो तरुण त्या ठिकाणाहून पळून गेला. या हल्ल्यात सुनील रामाप्पा लमाणी वय अठ्ठावीस, राहणार नांदणी नाका, लमान वसाहत, धरणगुत्ती, तालुका शिरोळ हा जखमी झाला. या प्रकरणी विनोद कासू पवार, अरविंद कासू पवार दोघेही राहणार कालीबाग तांडा, एल टी विजयपूर, विनोद बाबू जाधव राहणार नांदणी नाका, लमान वसाहत, धरणगुत्ती या तिघांविरुद्ध जयसिंगपूर पोलिसात गुन्हा दाखल झालाय. घटनेनंतर हल्लेखोर पसार झाले असले तरी ही घटना सीसीटीव्हीत कैद झाली आहे. घटनेनं शहरात खळबळ उडाली आहे. विशाल क्रांती न्यूजसाठी सयाजी शिंदे, जयसिंगपूर.